नमस्कार. व्यवसाय कोणताही असो आणि तो कसाही असो, तो आपल्या हक्काचा आणि आपल्याला जोडलेला, आपल्या व्यक्तिमत्वाला शोभणारा असा व्यवसाय आपल्याला करता येईल असा आपण करण्याचा प्रयत्न तर शंभर टक्के केला पाहिजे. पण व्यवसाय करत असताना आपल्या व्यवसायाबद्दल आपण लाज न बाळगता आपण कशा पद्धतीने व्यवसाय आपला करू शकतो ह्याच्यावरतीच आज पूर्ण चर्चा आपण घेतलेली आहे. मला कधीकधी भरपूर लो रिक्षाचालक म्हणतात की अरे ये तो धंदा बहुत खराब हो गया है. भरपूर रिक्षाचालक आपले मिळत असतात, बोलतात अरे धंदा तर भरपूर खराब झालेला आहे, धंदा होत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण काय? कोण कोण बोलतं की परमिट चालू आहेत त्याच्यामुळं भरपूर रिक्षा आलेत, त्याच्यामुळं भरपूर असा धंद्यावरती परिणाम पडलेला आहे. कोण कोण बोलतं की पॅसेंजरची संख्या कमी झालेली आहे आणि ज्याच्या त्याच्या घरामध्ये गाड्यांची जास्त संख्या झाली त्याच्यामुळे हा धंदा पूर्णतः ठप्प होण्याच्या मार्गावर आला आलेला आहे. पण आपला मार्ग आपण शोधत रस्त्यावर चालत असताना, आपला मार्ग शोधत असताना आपण आपल्या व्यवहार व्यवसायाबद्दल कशा पद्धतीने आपण व्यवसाय करतो ह्याच्यावरती आपलं बजेट अवलंबून असतं. आणि हे बजेट पूर्ण करत करत असताना आमच्यासारखे रिक्षाचालक रोडवरती फिरत फिरत असताना किंवा मेहनत करत असताना, आपला विचार करत असताना, आपल्या परिवाराचा विचार करत असताना हा धंदाचं टार्गेट पूर्ण करण्याचं काम करत असतात. आणि बहुतेक लोक अशी असतात, भरपूर अशी ड्रायव्हर असतात की हा धंदा असा आहे, हा धंदा तसा आहे, ह्या धंद्यामध्ये बरकत नाही आहे. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, हा जर धंदा चांगला नसता तर एवढ्या सर्व रिक्षा चालक ह्या लाईनमध्ये आले असते का? सर्वात मोठा प्रश्न आहे. मग आपण कोणत्या गोष्टी करताना आपल्या नियमानुसार कराव्यात, आपल्या बजेटनुसार कराव्यात, आपल्या बजेटप्रमाणेच आपण धंद्याची आखणी केली पाहिजे. जेव्हा आपण सकाळून सकाळ घरातून येतो त्या टायमाला हा विचार पाहिजे की आपला धंद्याचं टार्गेट आज शंभर टक्के हजारांच्या आसपास किंवा नऊशेच्या आसपास एवढं झालं पाहिजे. मग तो तुम्ही कशाही पद्धतीने करा, ऑनलाईन पद्धतीने करा किंवा तुम्ही शेअरिंगप्रमाणे करा, धंदा धंदा आहे, तो कशाही प्रमाणे करा, धंदा करण्यावरती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या धंद्यामध्ये जर माणुसकी असेल, जर व्यावहारिक माणूस असेल, जर ह्या धंद्यामध्ये प्रामाणिकपणाने धंदा करणारा असेल तर शंभर टक्के आपल्याला कुठेच कमी पडत नाही, याची गवाही मी देतो. हा धंदा वाईट नाही आहे. हा धंदा रोज येणारा, रोज आपल्याकडे जवळ पैशाची देवाणघेवाण करणारा हा एक व्यवसाय आहे. म्हणून आपण आपल्या व्यवसायासाठी प्रामुख्याने प्रामाणिक राहिलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. आपल्या ह्या धंद्याच्या माध्यमातून आपण कसं आपलं बजेट आणि आपली बचत करता येईल ह्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. धंदा कोणताही असो, छोटा मोठा नसतो, फक्त तो करण्यावरती धंदा याच्यावरती असतो. जेवढा तुम्ही करण्याचा प्रयत्न करणार तेवढा तुमच्यासाठी सक्सेसफुली तो व्यवसाय राहील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. याच ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.